केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ अर्थात CBSEचा 2026 पासून इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी दोन वेळा परीक्षा घेणार आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरणातील शिफारशींच्या आधारे CBSEनं हा निर्णय घेतला आहे. पहिली परीक्षा बोर्डाची मुख्य परीक्षा असेल आणि सर्व विद्यार्थ्यांना ही परीक्षा देणं अनिवार्य ठरेल. तर पहिल्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना विज्ञान, गणित, समाजशास्त्र आणि भाषा यापैकी कोणत्याही 3 विषयांमध्ये आपले गुण वाढवायचे असतील तर त्यांना ही परीक्षा पुन्हा देता येईल. ही परीक्षा देणं ऐच्छिक असेल. पहिली परीक्षा फेब्रुवारी तर दुसरी परीक्षा मे महिन्यात होईल. पहिल्या परीक्षेचा निकाल एप्रिल तर दुसऱ्या परीक्षेचा निकाल जून महिन्यात जाहीर होईल. गुणवत्ता प्रमाणपत्र दुसऱ्या परीक्षेनंतरच जारी केलं जाईल. दोन्ही परीक्षा संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित असतील असं CBSEनं म्हटलं आहे. राज्याच्या इतिहासात प्रथमच पहिल्या वर्षी 10% आणि टप्प्याटप्प्यानं कपात करत 5 वर्षात 26% वीज दर कमी होणार आहेत.